नमस्कार, आज करूयात आषाढ महिन्यात तळतात ते कुंडगुळे किंवा तिखटपुरी. पारंपरिक पद्धतीने. मिरच्या तिखट आहेत त्यामुळे इथे 3च घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लसूण 10 ते 12 पाकळ्या, कोथिंबीर वाटणासाठी 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा. मिक्सरमध्ये वाटण बारीक करून घेऊया. मिक्स पिठाचे कुंडगुळे करणार आहे. इथे गव्हाचं पीठ घेतले 1 वाटी, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी हरभरा डाळीचे पीठ. त्यामध्ये घालू हळद, चवीपुरते मीठ, चिमूटभर हिंग, 1 चमचा तीळ, वाटण काढलेले आहे ते टाकू, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल गरम केलेले, 1 चमचा कडकडीत तेल टाकूयात. तेल पिठाला चांगलं चोळून घेऊ. पिठाला तेल चोळल्यामुळे पुरी खुसखुशीत होईल. तेल चोळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं पाणी घालत पीठ मळून घेऊ. पीठ थोडं घट्टच मळायचे. पिठाला तेल लावून 5 मिनिटे ठेवू. कढईत तेल तापायला ठेवू. मळलेल्या गोळ्यातून छोटा गोळा घेऊन डिशमध्ये थोडंसं तीळ घेतलेले ते लावून प्लास्टिकच्या पेपरवर छान थापून घेऊ.
पारंपरिक पद्धतीने थापून आजी आई करायची तसे थापून घेऊ. काही जण हे लाटून करतात, तुम्ही कसे करता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तापलेल्या तेलामध्ये पुरी तळून घेऊ. थोडंसं तेल उडवत एक बाजू भाजल्यानंतर दुसरी बाजू तळून घेऊ. तळलेली पुरी झाऱ्यावर धरून नंतर काढू, म्हणजे त्यातील तेल निथळून जाईल. राहिलेल्या पुऱ्या याच पद्धतीने तळून घेऊ. पारंपरिक पद्धतीने केलेले कुंडगुळे तुम्हीही करा. कुंडगुळ्यांना तेल अजिबात धरत नाही. 5 ते 6 दिवस आरामात टिकतात. तयार आहेत आपले कुंडगुळे, तुम्हीही करा. खुसखुशीत झालेले आहेत, तेल अजिबात धरलेलं नाही, चवीलाही छान होतात मिक्स पिठाचे असल्यामुळे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.